ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Ayush Shivputra Ghatkamble साहेब, उपाध्यक्ष, महार बटालियन, सोलापूर जिल्हा, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर, महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांची संघटना वतीने शांतिस्तूपास पुष्पचक्र अर्पण आणि धम्मध्वजास मानवंदना सलामी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Dhammaratna कालकथित लिंबागेना जानराव यांच्या प्रथम पुण्यानुमोदन व शांतिस्तूप पाया बेसमेंट पूजन कार्यक्रमास आपणास सन्मानपूर्वक निमंत्रित करण्यात आले. समता, बंधुभाव, सद्भाव, शांती आणि मानवता स्थापित व्हावी या उदात्त हेतूने या स्थळी धम्मप्रसार व प्रचाराचे सेंटर उभारण्यात येत आहे. लोकांमध्ये शांती व मानवता, बंधुभाव निर्माण व्हावा म्हणून ग्रामीण भागामध्ये सर्व धर्माच्या लोकांमध्ये सहसंबंध स्थापित करून 1965 पासून शांती व मानवतेचे कार्य केले आहे, असे लिंबा जानराव यांच्या प्रथम पुण्य अनुमोदनाच्या निमित्ताने शांती सारीपुत्त यांच्या हस्ते शांतिस्तूप उभारणी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला सर्व धर्मातील तसेच सर्व स्तरातील लोक उपस्थित राहणार आहेत. या मानवतावादी सोहळ्यास आपणास सन्मानाने निमंत्रित करण्यात येत आहे, तेव्हा आपण आपली संपूर्ण बटालियन घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025, स्थळ पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र. विनीत सत्यजित जानराव, अध्यक्ष, नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्ट. सकाळचे सत्र 10 वाजून 10 मिनिटाला महार बटालियन नियोजन, 10 वाजून 20 मिनिटाला स्मारक भूमिपूजन, 10 वाजून 45 मिनिटाला प्रतिमा पूजन, 10 वाजून 55ला गीत गायन, माणसाने माणसाशी माणसासमान वागावे. 11 वाजता प्रास्ताविक भाषण, 11:05ला शांतीचे महत्त्व भाषण, माननीय सुनील सोनवणे, मुंबई, ज्येष्ठ विचारवंत. 11:20ला करुणा क्षमा महत्त्व भाषण, माननीय सुभाष संकपाळ, पुणे, ज्येष्ठ विचारवंत. 11:40ला भगवान बुद्धांचा उपदेश, माननीय अण्णासाहेब वाघमारे, सोलापूर, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा. 12 वाजता धम्मदेसना भंते सारीपुत्त, 12:30 समारोप, 12:30 ते 1:30पर्यंत भोजन विश्राम. दुपारचे सत्र 1:30 ते 3:30पर्यंत शांती, सद्भाव व मानवतावादी विचारांचा संगीत महोत्सव, 3:30 ते 4पर्यंत बुद्धवंदना सरंतई, 4ला चहा समारोप करण्यात आले. Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.